हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नेहमीच पॅरेंटिंग टिप्स, प्रेग्नन्सी टिप्स आणि बेबी केअर टिप्स या माहिती घेत असतो. तुम्हाला तर माहीतच असेल की मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी पर्सनल केअर ही एक नवीन सिरीज चालू केली आहे. तर आजचा विषय असा आहे की तुम्हालाही खूप जास्त घाम येतो का आणि येणाऱ्या या घामामुळे चार चौघात फजिती झाल्यासारखं वाटतं. घामाच्या वासाने सतत ओलं ओलं आणि किचकिचीत फील होत असल्याने तुम्हाला ऑफिसमध्ये तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, तुमच्या पार्टनरसोबत किंवा कधी डेटवर गेल्यावरती अगदीच अवघडल्यासारखं होतं. घामाच्या वासाने नको नकोसं किळसवाणं वाटतं. या त्रासाला तुम्हीही सामोरे जात आहात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आता काही लोकं अशी असतात की ज्यांना खूप अतिप्रमाणात घाम येतो. काही केल्या हा घामाचा जो दुर्गंध आहे तो अंगावरून पिछाच सोडत नाही आणि या घामाच्या वासामुळे आपण खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डिओड्रंट्स वापरतो, परफ्यूम वापरतो, पण जी अंगाला किचकिच जाणवते तिचं काय? मग ही अवॉइड कशी करायची? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जास्त घाम येत असेल तर आपण खूप कडक किंवा अति गरम पाण्याने आंघोळ करू नये. अगदीच सगळ्याच ऋतूत काही लोकांना खूप घाम येतो. मग अशा लोकांनी अगदी कडक पाण्याने आंघोळ करून किंवा गरम पाण्याने आंघोळ करून घामाला स्वतःकडे ओढावून घ्यायचं नाही आहे. त्यामुळे थोडं कोमट पाण्याने आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यात लिंबाचा रस टाकावा, जेणेकरून तुम्हाला जास्त घाम येणार नाही आणि आलाच तर त्याचा दुर्गंध नाहीसा होईल. आता तुम्ही डिओड्रंट्स आणि परफ्यूम तर वापरताच, पण आपल्या स्किन टाईपनुसार हे डिओड्रंट्स वगैरे वापरावेत. काही वेळेला अंडरआर्म्समध्ये शेविंग करतो, वॅक्सिंग करतो आणि अशा वेळेला तुम्ही डिओड्रंट्स वापरले तर तिथे खूप जर खूप जलन होते. तर अशा वेळेला काय करायचं? बाथरूममध्ये नेहमी एक तुरटीचा तुकडा ठेवायचा. तुरटी ही एक नॅचरल क्रिस्टल असते. ज्या वेळेला आपण दाढी करतो किंवा अंडरआर्म्स करतो अशा वेळेला हा तुरटीचा तुकडा त्या जागेवरती फिरवायचा. तुरटीचा तुकडा हे एक नॅचरल क्रिस्टल आहे जे तुमचं शरीर आतून थंड ठेवण्यास मदत करेल. जे अतिरिक्त घाम येणारी जागा आहे, जसं तुमचे अंडरआर्म्स म्हणजे काख, जांघ, त्याचसोबत गळ्याला, मानेला भरपूर ठिकाणी काही लोकांना घाम येतो. तर या ठिकाणी आंघोळीनंतर फक्त थोडीशी तुरटी फिरवली की तुम्हाला दिवसभर जी घाम येणार आहे किंवा घामाचा चिपचिपेपणा आहे तो जाणवणार नाही. त्याचसोबत घामाचा वासही जायला तुम्हाला मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार डिओड्रंट वापरू शकता. ज्या वेळेला तुम्ही अंडरआर्म्स केले आहेत म्हणजे काखेतले किंवा जांघेतले केस काढले आहेत अशा वेळेला डिओड्रंट वापरू नये. अशा वेळेला फक्त तुरटीचा तुकडा त्या ठिकाणी फिरवावा.
आपल्या आंघोळीच्या पाण्यात मगाशी सांगितल्याप्रमाणे लिंबाचा रस ॲड करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आंघोळीच्या पाण्यात गुलाबजलसुद्धा वापरावं. त्यानेही तुमचं शरीर थंड पडून जो शरीराला घामाचा वास येत आहे तो घामाचा वास दूर व्हायला मदत होते. म्हणजे गुलाबजल हे एक नॅचरल रिफ्रेशर, त्याचसोबत सुगंधी वास येणारं एक द्रव्य आहे. आंघोळ झाल्यानंतरसुद्धा गुलाबजलाचे काही थेंब अंगावरती शिंपडले किंवा जिथे जिथे घाम येतो तिथे तिथे कापसाच्या बोळ्याने हे गुलाबजल लावले तर घामाचा येणारा दुर्गंध तुमच्या शरीरापासून दूर होईल. ज्या लोकांचं शरीर घामाच्या प्रवृत्तीचं आहे अशा लोकांनी स्वतःला नेहमी हायड्रेटेड ठेवलं पाहिजे. दिवसाला तीन चार लिटर पाणी पिलंच पाहिजेत. पाण्यासोबत आपल्याला वेगवेगळ्या फळांचे ज्युसेस, त्याचसोबत वेगवेगळे फळं, काकडी, लिंबू अशा थंड गोष्टींचा आपल्या आहारात समावेश केला पाहिजे, जेणेकरून आपलं शरीर आतून थंड राहील. अजून एक, ज्या वेळेला आपण रोजच्या आहारात गुलकंदाचा समावेश करतो याने आपलं शरीर थंड राहतं, शरीरातली उष्णता कमी होते आणि आपल्याला घामही जास्त येत नाही. त्यामुळे आपल्या रोजच्या डाएटमध्ये तुम्ही गुलकंदाचा समावेश करू शकता. याने तुमचं शरीर नॅचरली थंड राहायला मदत होईल. सो गाईज, तुम्हाला कळलंच असेल की जर जास्त घाम येत असेल तर काय करावे, घामाचा दुर्गंध नॅचरली कसा लांब ठेवावा आणि त्या येणाऱ्या दुर्गंधीमुळे चार चौघात होणारी आपली फजिती कशी टाळावी. मला माहीत आहे की तुम्ही ऑफिसच्या कामासाठी, मीटिंगसाठी लोकलने, बसने वगैरे ट्रॅव्हल करता. जास्त गरमीच्या ठिकाणी जास्त घाम येतो आणि चार चौघात गेल्यावर अगदीच फजिती झाल्यासारखं वाटतं. ते ओले चिंब झालेले कपडे, अंगावरून येणारा दुर्गंध, जवळ येणारी व्यक्तीसुद्धा आपल्यापासून लांब जाते. अशा वेळी मी दिलेल्या या टिप्सचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्कीच करा. Thank you.